हॅलो, बरे आहे का सगळे? तर बरेच दिवस झाले व्हिडिओ काय आला नव्हता, कारण मी जरा बाहेर होते. बाहेर म्हणजे अजून मी बाहेरच आहे, मी आले पुण्याला. तर आज आम्ही चाललो आहे फिरायला थेऊरला. फिरायला म्हणजे देवदर्शनाला. आमचं काही प्लॅन नव्हतं, पण अचानकच ठरलं का जाऊ थेऊरला म्हणून, कारण इथून जवळ आहे. मी जिथं राहते तो काय एरिया आहे माय मांजरीचा, इथून जवळ आहे. किती किलोमीटर ते काय मला माहीत नाही, पण आहे जरा जवळ, आम्ही जाऊन येऊ शकतो. मग अचानकच प्लॅन झाला. आता चांगलं माझ्या मते 3-4 वाजले असतील, पण जाऊ 2-3 तासामध्ये होईल आमचं देवदर्शन. तर असंच वाटलं का आता काही शूट केलं नाही, 2-3 दिवस झाले, मग जरा आज करावा शूट. आणि काय होतं कसं मंदिर वगैरे दाखवते मी तुम्हाला पण. So stay tune. Hi Samu, hi. Okay, तर याआधी मी थेऊरला कधी चालली नाही, मी पहिल्यांदाच थेऊरला चालली होती. तर जाताना आम्हाला असं वाटलं होतं की तिथं काही जास्त गर्दी राहणार नाही, कारण वीकडेजमध्ये आम्ही गेलो होतो. पण तिथं गेल्यानंतर बघितलं तर एवढी गर्दी होती ना, अक्षरशः लाईनीचे लाईनी लागेल होत्या. आणि आमच्यासोबत म्हणजे माझी वहिनी पण होती, तिच्यासोबत बी लहान पोरगी होती, लहान बाळ आहे, माझ्यासोबत बी समूह होता. त्याच्यामुळं आम्हाला ते शक्यच नव्हतं का लाईनीमध्ये राहून आपण दर्शन घेऊ. त्याच्यामुळं मग ह्यावेळेस आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आता मला माहीत नाही का माझं काही चुकलं का काय, का बाहेरूनच दर्शन घेऊन आम्ही पळतोय नुसतं फिरण्यासारखं झालं असं भरपूर लोकं म्हणतील. पण मग खरंच आमच्याजवळ ऑप्शन नव्हतं. एवढे लहान पोरं घेऊन कंटिन्यू लाईनीमध्ये उभं राहणं शक्यच नाही आहे. आणि मी नाही तर फ्रंट कॅमेरा चालू केला होता, काहीतरी फ्रंट कॅमेराने शूट करायसाठी बोलल म्हणून, पण माझी हिंमतच झाली नाही. एवढा अचानक प्लॅन ठरला ना का माझ्या बहिणीला ड्रेस चेंज करायला सुद्धा टाईम भेटला नाही, कारण आमचं अचानकच ठरलं. जाता जाता म्हणलं काहीतरी प्रसाद घेऊन जाऊ म्हणून म्हणलं पेढे घेऊ. तर तिथल्या ज्या मावशी होत्या ना, त्या मावशीने बघितलं की यांचा व्हिडिओ चालू होता, त्या मावशी लगेच म्हणते का मला शूट करू नका बरं का, काय बरं काय माहिती आहे, भरपूर लोकांना प्रॉब्लेम राहतो, त्यांना नाही आवडत त्यांचा फेस दाखवायला. वेगळं दिसतं शाहू लय सपोर्टिव्ह आहे बाई आपला शाहू, खरंच लय सपोर्टिव्ह आहे, लय सपोर्टिव्ह.
कळणार नाही पण है ना, कळल का नाही पण ते कुठं बसला होता.
मग दिसल काय आमचा शाहू बॅक साईडला बसलाय ना, जिथं आपण लगेज ठेवतो तिथं. मा शाहू लय हुशार काय रे बाबे. हडपसरमध्ये आल्यानंतर आम्ही समूला कपडे घेण्यासाठी एक ठिकाणी गेलो, तर तिथे ही डॉल मला दिसली. तुम्हाला खरं सांगते, या डॉलला पाहून मी सुरुवातीला इतके घाबरले होते ना, मला असं वाटलं की एवढं छोटंसं बाळ कोणी तिथं ठेवलं आणि कोणी नाही. गुड मॉर्निंग. तर आज आहे दुसरा दिवस आणि दरवेळेस सारखं मला काल पण संध्याकाळी शूट करायला टाईम भेटला नाही, कारण टाईम झालेला होता, स्वयंपाक पाणी करायचं होतं, स्वयंपाक नाही केला आम्ही, असंच चालू चालू काहीतरी खाऊन घेतलं, पण नव्हता टाईम शूट करण्यासाठी, पोरं पण झोपी गेले होते. मग म्हटलं दुसऱ्या दिवशी शूट करू. सो असे काही होते समूचे कपडे, तर मी काही तुम्हाला दाखवले नाही, मी दाखवते तुम्हाला. सध्या समून हा ड्रेस घातला आहे आणि एक दाखवते मी.
समू समू हो बाजूला, समू डायरेक्ट त्या खोक्यावरतीच बसला का बाई. सो हा एक ड्रेस आहे जो हा मावशीने घेतलाय आणि त्याला ड्रेस जरा चांगलेच घेतले, म्हणजे नाही का बड्डेच्या हिशोबाने घेतले, कारण त्याचा आता नेक्स्ट मंथ बड्डे. बड्डे तर काय आम्ही सेलिब्रेट नाही करणार आहे, पण त्याचा फोटोशूट आम्ही करणार आहे. मग फोटोशूटच्या हिशोबानेच आम्ही त्याला ड्रेस घेतले. सो हा जो आहे ना जॅकेटचा पॅटर्न आहे, म्हणजे मस्त जॅकेट आहे त्याला. आणि हा ए हा खोल ग, हा बी जॅकेटचाच आहे, पण कापड वेगळं आहे त्याचं. हे जरा स्मूथ कापड आहे, वेगळा पॅटर्न आहे पोरा, वेगळा पॅटर्न आहे. कॅमेरा क्वालिटी काय आहे नीट, हां आता आली. वेगळा पॅटर्न दाखव ग. हा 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 असा आहे. हा थोडासा किंचित आहे ना, म्हणजे जवळजवळ एवढा, म्हणजे त्याची डिझाईन पण अशीच आहे ड्रेसची, का हा भाग आहे ना थोडा खाली राहतो, माहितीच असेल तुम्हाला हा या पॅटर्नचा ड्रेस. पण हा एवढा एक्स्ट्रा ना त्याला खाली पण येतो, म्हणजे आम्ही मोठा घेतला आहे, कारण हा जो ड्रेस आहे ना एकदम तंतोतंत बसला आहे. आणि आम्हाला चेंज पण करायचा होता, पण जसा पाहिजे तसा आम्हाला दुसरा भेटत नव्हता. मग आमचे दाजी बोलले का हाच डन करा म्हणे, हाच राहू द्या, कारण त्यांना पण आवडला. मग म्हटलं दोन्ही पण ड्रेस तसे नको, कारण एकदाच घालणं होतं, नंतर घालणं होत नाही. मग आम्ही हा आहे ना जरा दोन बोटं एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजे हा त्याला 2 वर्षाचा 2.5 वर्षाचा होईपर्यंत तरी बसल, ॲटलिस्ट 2 वर्षाचं होईपर्यंत तर बसलच बसल. आणि मस्त आहे, दाखवल मी तुम्हाला तसं, म्हणजे फोटोशूट करणारच आहे ना मी, ह्याच कपड्यांवरती करणार आहे. सो हा घेतला आहे मामानी बरं का, हा त्याच्या मामाने ड्रेस घेतला आहे <clears throat> बड्डेसाठी, आणि हा त्याच्या मावशीने घेतला आहे. सो कॉमेंट करून सांगा मला का कोणता ड्रेस तुम्हाला आवडला. आम्हाला तर दोन्ही पण आवडले आणि दोन्ही पण मस्त आहे, रेंज पण मस्त आहे कपड्यांची, पण क्वालिटीला खरंच छान आहे. फक्त हेच आहे का हा जो जॅकेटवाला आहे जो समून वेअर केला आहे आता, तो जास्त यूज नाही करू शकत आम्ही जास्त दिवस. तर मग त्याच्यासाठी एकच ऑप्शन आहे का तो कुठं पण जायचं असलं का तोच ड्रेस घालायचा, म्हणजे त्याचा रपसप काय म्हणते तसं यूज करायचा बुवा, त्याचा काही असला का तोच घाला, मग त्याचे पैसे वसूल होऊन जातील, कारण तो लई तंतोतंत बसेल आहे, तो जास्त दिवस चालणार नाही. आताच त्याच्या ढिरीवर तर रंगतंय ते शर्ट, आतलं जे टी शर्ट आहे त्याचं, ते शर्टचं काही नाही, शर्ट तर चेंज करता येईल, आतून व्हाईटच शर्ट राहत्या, पण ते जॅकेट वगैरे बी जास्त लई दिवस नाही चालणार त्याला, पण तरी 4-5-6 महिने चालू शकतं. किती हाईट वाढणार आहे पण बघू आता. तुम्हाला कोणता आवडला नक्की सांगा. सो असा होता आमचं दिवस
कालचा.
कालचाच दिवस. आजचं काय, आज तर मी फक्त सांगते.
आणि काल आम्ही थेऊरला गेलतो.
थेऊरचं मी केलंय. आणि हा आमचा साई आहे जो मला ध्यान करून देऊ राहिला का काल आम्ही थेऊरला गेलतो, त्याला माहितीच नाही का मी ब्लॉगमध्ये सांगितलं म्हणून. सो आत्ताच्यासाठी एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, म्हणजे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि बाय बाय. पुन्हा भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय. बाय कर, बाय.